नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी आणि मैद्याचा अजिबातही न वापर केलेली पुरणपोळी. हे पहा, इथं छान अशी टम्म आपली पुरणपोळी फुगलेली आहे. होळीचा सण जवळ येत आहे आणि होळीच्या सणासाठी पुरणपोळी ही व्हायलाच पाहिजे. चला तर मग वेळ न घालवता आपण साहित्य आणि कृती पाहूया. इथे आपण पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे, दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे कपाने मोजून आपण दीड कप घेतलेली आहे आणि वजनी प्रमाण अडीचशे ग्राम आहे, म्हणजे पाव किलो आहे. आणि ही चणा डाळ आपल्याला स्वच्छ चांगली धुवून घ्यायची आहे, दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची. हे पहा, चणा डाळीवरती कधी पावडर असते किंवा कधी धूळ असते, तर ती धूळ आणि पावडर आपल्याला व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने आपण धुवून घेऊया. होळीचा सण जवळ येतोय मंडळी आणि होळीच्या सणासाठी पुरणपोळी ही व्हायलाच पाहिजे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी पुरणपोळी करून दाखवलेली आहे, अगदी कोणीही करू शकेल सहज अशी आपण आज पोळी बनवणार आहोत. इथं कुकरमध्ये आपण आता धुतलेली चणा डाळ घेतलेली आहे आणि दीड कप आपण पाणी घेतले, तर याच्यासाठी आपल्याला चार ते पाच कप आपल्याला शिजण्यासाठी पाणी पाहिजे. डाळ बुडेल एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे, कारण ह्या डाळीचं जे येळवणी निघते किंवा आपल्याला कटाची आमटी करायची आहे, डाळीचं जे पाणी निघणार आहे पुरणाचं, त्या पाण्याची आपण आमटी करणार आहे. हे पहा, इथं डाळ बुडेल एवढं आपण पाणी घेतलेलं आहे. अगदी चार ते पाच कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण डाळ मोजून घेतली त्याच कपाने आपण पाणीही घेतलेलं आहे. आणि आता झाकण लावून ह्याच्या आपल्याला सात शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथं जर आपण डाळ भिजवून घेतली असती तर आपण तीन ते चार शिट्ट्यामध्ये डाळ आपली शिजली असती, पण आपण डाळ न भिजवता घेतलेली आहे, त्याच्यामुळे याच्या शिट्ट्या आपल्याला जास्ती काढायच्या आहेत. एक छोटा चमचा आपण हळद घेतलेली आहे, एक चमचा आपण तेल घालूया आणि थोडंसं चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे की जेणेकरून आपलं पुरण अळणी नाही लागायला पाहिजे आपल्याला. आणि तेल घातल्याने हे पुरण उतू जात नाही. आपण जे शिट्टीमधून पुरण बाहेर येतं, पाणी बाहेर येतं, ते ह्या तेलामुळे कमी येतं, येत नाही जास्ती, जास्ती येत नाही, कमी प्रमाणात पाणी बाहेर येतं पुरणाचं. आता इथं पळीने आपण व्यवस्थित हे पुरण चांगलं ढवळून घेऊया. डाळ जी डाळ आपण आहे ती डाळ व्यवस्थित आपण ढवळून घेऊया आणि झाकण लावून याच्या आपल्याला सात शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. सहा ते सात शिट्ट्या काढून घेतल्या की आपली डाळ छान अशी गाळ शिजली जाते. आता पुरण शिजतंय तोपर्यंत आपण इथं कणिक मळून घेऊया. हे पहा, दोन दोन कप मी पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे. आणि जी चाळण मी घेतलेली आहे ती चाळण एकदम बारीक म्हणजे सोजीची चाळण किंवा मैद्याची चाळण आहे. मैदा या चाळणीने चाळला जातो किंवा सोजी आपण म्हणतो याला, सोजीची चाळण म्हणतो. एकदम बारीक चाळण आहे आणि या इतक्या बारीक चाळणीने आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. जेवढं आपलं पीठ एकदम बारीक मऊ असेल तेवढी ह्याची पुरणपोळी सुंदर होते.
हे पहा, हे पीठ आपण चाळून घेतोय. आणि कधीही पुरणपोळीचं जे पीठ आहे ते पीठ व्यवस्थित एकदम बारीक चाळणीने तुम्ही चाळून घ्या. पोळी फुटतही नाही आणि कडकही होत नाही, एकदम छान मऊसूद पोळी होते आपली. थोडंसं आपण मीठ घेतलेलं आहे चवीनुसार पिठाला आणि थोडं थोडं पाणी घेत आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आपण एकदम पाणी घालायचं नाहीये. पुरणपोळीचं पीठ आपण मळतोय ते एकदम पाण्यामध्ये मळायचं नाहीये आपल्याला, थोड्या थोड्या पाण्यामध्ये मळायचं आहे. थोडीशी आपण हळद घेऊया, जेणेकरून आपल्या पोळीला कलर छान येतो आणि पोळी दिसायला छान दिसते. ते पहा, एक छोटा चमचा मी हळद घेतलेली आहे आणि मला एका ग्लासामध्ये पाणी घेतलं आहे मी. एक ते दीड ग्लास पाणी आपल्याला कणिक मळायला लागेल. हे पहा, आता ग्लास एक भरून घेतलेला आहे मी आणि थोड्या थोड्या प्रमाणात आपण इथं पाणी घ्यायचं आहे, एकदम पाणी घ्यायचं नाही आहे. हे पहा, थोडं थोडं पाणी घेत मी पीठ मळते. इथं मी दाखवलं आहे त्या त्या कृतीप्रमाणेच तुम्ही पीठ मळून घ्या. आणि जे आपण आता पुरणपोळी करतोय ही पुरणपोळी पूर्णपणे पिठावरती आणि तुमचं पुरण कशा प्रकारे होतंय त्याच्यावरती अवलंबून असते. हे पहा, जसं तुम्ही पीठ कसं मळताय, कणिक तुम्ही कशी मळताय पुरणपोळीची, त्याच्यावरती पूर्णपणे पुरणपोळी अवलंबून असते. संपूर्ण जे पुरणपोळीचं स्किल आहे ते पूर्णपणे ह्या आपण मळलेल्या कणकेवरती आणि पुरणावरती अवलंबून असतं. तर इथे तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं पाणी घेत मी पीठ मळते. हे पहा, पीठ जास्ती घट्ट मळायचं नाही आणि जास्ती पातळही मळायचं नाही आपल्याला. मी इथं दाखवते तुम्हाला कशाप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचे. आणि हे जे पीठ आहे हे व्यवस्थित असं दाबून दाबून आपल्याला मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे पीठ असं तिंबून घेणार तेवढी आपली पुरणपोळी मऊ होणार. हे पहा, छान असं दाबून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. आणि तुम्ही पाहिलं असेल की मी एकदम पाणी घेतलं नाही, थोडं थोडं पाणी घेत मी पीठ मळलेलं आहे. जसं लागेल तसं पाणी घेतलेलं आहे मी. हे पहा, छान असं दाबून दाबून घ्यायचं आहे आपल्याला. कणिक छान अशी दाबून मळायची आहे. जोर लावायचा आहे थोडासा हाताचा आपल्याला. पूर्वी आई आजी कणिक जेव्हा आपण पोळ्या करायची, आई किंवा आजी आपली, त्यावेळेला कणिक त्या असे पाटावर वंट्यावरती पाट्यावरती घ्यायच्या आणि वरवंट्याने चांगले चेचून घ्यायच्या कणिक, म्हणजे तिंबून घ्यायच्या. तर आता इथं आपण ते तसं करणार नाही, आपण हाताने दाबून घेतोय कणिक. हे पहा, छान अशी कणकीमध्ये आपल्याला हवा भरून घ्यायची ह्या. हे पहा, अशा प्रकारे कणिक मळायची आपल्याला. जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ कणिक मळायची नाही आहे. मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला कणिक मळून घ्यायची. आपण चपातीची जी कणिक मळतो त्या कणकेपेक्षा थोडीशी ही पोळीची कणिक आपल्याला पातळ ठेवायची आहे. चपात्याची आपण जे कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडी ही कणिक पातळ लागते पोळीची कणिक.
हे पहा, आता थोडंसं मी पाणी जवळजवळ आपली कणिक मळून झालेली आहे. थोडंसं हातावरती मी पाणी घेते आणि जे साईडला आपली कणिक लागलेली आहे, पीठ लागलेलं आहे ते सगळं गोळा करून घ्यायचं आहे. थोडंसं हातावर आपण पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी शिंपडून कणिक तयार करून घ्यायची. इथं मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे कणिक आपली झालेली आहे. जास्ती घट्ट नाही, जास्ती पातळ नाही आहे. आणि जोपर्यंत आपलं जे पुरण आपण शिजायला टाकलेलं आहे त्याच्या शिट्ट्या होत आहेत आणि कुकर थंड होईपर्यंत ही कणिक छान अशी मुरून येते आपली. अर्धा ते एक तास आपल्याला ही कणिक आधी म्हणजे जेव्हा आपण पुरण शिजायला घालतो त्यावेळेस कणिक मळायला घ्यायची आणि पुरण होईपर्यंत ही कणिक अर्ध्या तासासाठी छान अशी मळली मुरली जाते, व्यवस्थित अशी भिजते आणि मुरते व्यवस्थित. हे पहा, आता मळून झालं आहे आपलं. आपण झाकण लावून ठेवून देऊया. जोपर्यंत आपलं पुरण शिजतंय तोपर्यंत आपण ही कणिक छान अशी मुरून देऊया. थोडंसं आपल्याला झाकण ठेवायचं आहे वरती किंवा ओला कपडा टाकायचा आणि ही कणिक एक पुरण होईपर्यंत म्हणजे अर्धा ते पाऊण तासासाठी आपल्याला छान मुरून द्यायची आहे. आता आपली कणिकही मळून झाले, कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत, सात शिट्ट्या काढलेल्या आहेत आपण. आता पाहूया आपलं पुरण शिजलंय का. छान असं पुरण शिजलेलं आहे आपलं, डाळ एकदम छान शिजलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे पुरणाची डाळ आपल्याला शिजवून घ्यायची, एकदम गाळ करायची डाळ, कच्ची ठेवायची नाहीये. आणि सात शिट्ट्यांमध्ये ही डाळ छान शिजते. हे पहा, आता आपण गाळणीच्या साह्याने डाळ गाळून घेऊया आणि हे जे पाणी आहे ह्या पाण्याची आपल्याला कटाची आमटी करायची आहे. आणि हे पहा, छान असं आपण पाणी काढून घेतलंय आणि हे जे कट आपला निघालेला आहे किंवा येळवणी निघालेलं आहे पुरणाचं, त्याच्यामध्ये थोडंसं आपण हे डाळ टाकूया. आणि ह्या जे आपण येळवणी काढलेलं आहे किंवा कटाचं हे पाणी काढलेलं आहे आमटीसाठी, सुंदर प्रकारे ह्याची आमटी होते. थोडीशी आपल्याला पुरणाची डाळ त्याच्यामध्ये टाकायची आणि छान अशी आमटी होते ह्या डाळीची, ह्या ज्या कटाची आहे त्याची. आता आपण पुरण परतून घेऊया. दीड कप आपण इथं डाळ घेतलेली आहे, तर दीड कप डाळीसाठी आपल्याला दीड कप गूळ लागणार आहे. इथं एक लक्षात ठेवा मंडळी, तुम्ही अगदी दोन किलोच्या जरी पुरणपोळ्या केल्या तरी दोन किलो डाळीला दोन किलो गूळ वापरायचा आहे. समप्रमाणात इथं पुरणपोळीचं जेव्हा आपण पुरण करतो, इथं एक महत्त्वाची टिप्स आहे ही, ज्यावेळेस आपण पुरण करतो त्यावेळेस जेवढं तुमचं डाळ असेल तेवढीच तुमचा गूळही पाहिजे. गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. पाव किलो डाळ असेल तर पाव किलो गूळ घ्या, अगदी एक किलो डाळ असेल तर एक किलो गूळ घ्या. समप्रमाणात जेव्हा आपण प्रमाण घेतो पुर डाळीचं आणि गुळाचं, तेव्हा आपलं पुरण अजिबात बिघडत नाही, चवीलाही छान होतं, पोळीही गोड होते आणि अगदी समप्रमाणात घेतल्यामुळं पुरण बिघडायचा काही प्रश्न येत नाही.
हे पहा, छान असं आता आपण इथं परतून घेऊया. डाळ आणि हे गुळाचं जे मिश्रण आहे हे छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता इथं जे मी सांगते तुम्हाला किंवा मी दाखवलं आहे ते जर नवशिके कोणी असतील, ज्यांना पुरणपोळी येत नाही किंवा ज्यांना पुरण कसं करायचं ते जमत नाही, तर अशा प्रकारे जर तुम्ही पुरण केलं तर अशा प्रकारे कणिक मळलीत तर मला अजिबात वाटत नाही की तुमचं पुरण बिघडेल किंवा पोळी फुटेल किंवा पोळी बिघडेल. तर हे पहा, इथं असं छान आपण मळ परतून घेऊया गूळ आणि डाळीचं मिश्रण. हे पहा, गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती हे सतत आपल्याला परतत राहायचं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपण पुरण परततो त्यावेळेस आपल्याला जाडबुडाच्या पातेल्याचं किंवा जाडबुडाची कढई असं बुडा जाडबुडाचं भांडं जर तुम्ही वापरलं तर हे पुरण खाली लागत नाही, करपत नाही. बाय चान्स समजा जर आपलं पुरण करपलं किंवा खाली लागलं तर संपूर्ण पुरणाला करपट वास येतो. म्हणून कधीही पुरण परतताना जाडबुडाचं पातेलं घ्या. जाडबुडाच्या पातेल्यामध्ये छान असं हे पुरण परतलं जातं, करपत नाही, खराब होत नाही किंवा आपल्या पुरणाला वास येत नाही. हे पहा, आता इथं आपण समप्रमाणात घेतलेलं आहे. आता नव जे नवीन शिकतायत त्यांना असं वाटेल की पातळ झालं, आता आपलं पुरण बिघडलं, असं काही नाही आहे. सुरुवातीला हे असंच होतं, पातळ होतं हे मिश्रण आणि नंतर हळूहळू जसं आपण परतत जाणार तसं पुन्हा घट्ट एकसारखं होतं. हे पहा, तुम्हाला दाखवते मी. पातळ झाल्यानंतर वाटेल तुम्हाला की आता हे मिश्रण आपलं पातळ झालं, पुरण बिघडलं की काय, पण तसं काही नसतं. अशा प्रकारे गुळाचा जेव्हा गूळ आपला वितळतो तेव्हा त्याचं पाणी होतं आणि ते पातळ होतं आणि त्याच्यानंतर हळूहळू जेव्हा आपण परतत राहतो तेव्हा पुन्हा घट्टसर ह्याचा गोळा होतो. तर पुरण कसं झालं, कशा प्रकारे तयार होतं किंवा कसं पूर्ण आपलं झालं हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, मी सांगितल्याप्रमाणे इथं पाणी झालेलं आहे गुळाचं आणि डाळीचं. आणि सुरुवातीला तुम्हाला वाटेल की पुरण हे पातळ झालं की काय आपलं पुरण, असं काही होत नाही. समप्रमाणात तुम्ही डाळ आणि गूळ घेतली तर तुमचं पुरण व्यवस्थित होतं, पातळ होत नाही किंवा बिघडत नाही आणि पोळीही खूप छान येते. तेव्हा जेव्हा तुम्ही पुरण करणार तेव्हा तुमचं जेवढं डाळ असेल तेवढंच गूळ पण पाहिजे आपल्याला. हे पहा, आता गॅस मी बारीक केलेला आहे. इतका वेळ मी मीडियम गॅसवरती सगळं परतून घेतलं. आता बारीक गॅसवरती मी हे पहा, आता जे तुम्हाला दिसलंच असेल की पातळ झालं पुरण आणि त्याचं पुन्हा असा घट्टसर गोळा झालेला आहे. हे पहा, छान असं पुरण आपलं घट्ट झालेलं आहे.
गॅस मी कमी केलेला आहे आणि कमी गॅसवरती नंतरचे हे पाच मिनिट आपण पुरण परतून घेतोय. आणि अशा प्रकारे आपलं पुरण तयार झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते आपलं पुरण झालं कसं, समजायचं कसं आपल्याला की आपलं पुरण आता झालेलं आहे, पोळीसाठी तयार आहे. दाखवते तुम्हाला मी कशा प्रकारे आपण हे समजायचं की आपलं घट्ट तर होत आलंय, घट्ट झालेलं आहे पुरण आपलं. जेव्हा घट्ट होतं तेव्हा समजायचं की आपलं पुरण तयार आहे. पण आणखी एक टिप मी तुम्हाला सांगते, हे पहा, हे उलटणं जे मी परतते ते उलटणं स्टीलचं तर आहे, जड पण आहे तेवढंच, पण पुरणामध्ये उभं राहिलं आहे, उलटणं पडत नाहीये. याचा अर्थ आपलं पुरण तयार आहे. आणखी एक टिप दाखवते मी तुम्हाला. जेव्हा आपण पुरण परततो आणि हे पहा असं उलटण्यावरती घ्यायचं आहे आपल्याला आणि उलटण्यावरती घट्टसर असं हे पहा सहज आपल्याला उलटण्याने उचलता येते, पुरण खाली गळत नाहीये किंवा पातळ नाहीये, हे पहा. आणि अशा प्रकारे आपलं आता पोळ्यासाठी पुरण तयार आहे. आता आपण काढून घेऊया आणि गरम गरम पुरण आपल्याला वाटून घ्यायचे. आता हे पुरण तुम्ही मिक्सरमध्ये वाटा किंवा पुरण यंत्रामध्ये करा किंवा असं जाळीवरती करा, पण पुरण जेव्हा आपण हे वाटतोय, आता पुरण बारीक करतोय, तर लक्षात ठेवा मंडळी, जेवढी कणिक आपल्याला मौसूद पाहिजे तेवढंच हे पुरणही मौसूद पाहिजे. पुरण जर जाडसर राहिलं तर आपली पोळी फुटते, शंभर टक्के पोळी फुटते. म्हणून पुरण कधीही जाडसर ठेवू नका. पुरण करताना जेव्हा तुम्ही असं वाटताय पुरण, तर ते वाटलेलं पुरण हे एकदम बारीक मऊ यायला पाहिजे, तेव्हा आपली पोळी छान येते. हे पहा, असं एखाद्या ग्लासच्या साह्याने किंवा वाटीच्या फुलपत्राच्या साह्याने आपल्याला जाळीमध्ये असं पुरण करून घ्यायचे. आता तुम्ही पुरण यंत्र इथं वापरू शकता किंवा मिक्सरमध्ये करू शकता किंवा पुरणाच्या जाळीवरती असं पुरण काढून घेऊ शकता. फक्त लक्षात ठेवा की पुरणही जाडसर व्हायला नाही पाहिजे, एकदम बारीक पुरण यायला पाहिजे. आणि हे असं एकदम बारीक पुरण येण्यासाठी आपली जी डाळ आहे ती डाळ एकदम गाळ शिजायला लागते, एकदम म्हणजे अगदी आपण कसं म्हणतो मौसूद अशी डाळ शिजून यायला पाहिजे. त्याच्यामुळे डाळ कच्ची ठेवू नका. आणि दुसरी गोष्ट, पुरण जाडसर वाटायचं नाही, पुरण एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. मी दाखवते तुम्हाला. आता ह्या जाळीच्या खालच्या साईडला जे पुरण आलेलं आहे ते असं चमच्याच्या साह्याने आपण काढून घ्यायचे. जर हाताने काढून घेतलं तर ते परत वरच्या साईडला जातं, म्हणून चमच्याने व्यवस्थित असं काढून घ्यायचे. आणि मी तुम्हाला दाखवते आपलं पुरण किती मऊसूद झालेलं आहे. हे पहा, छान असं मऊ झालेलं आहे आणि पुरणाचा असा गोळा होत आहे आपलं. हे पहा, छान अशी गोळी होत आहे पुरणाची आणि एकदम मऊ म्हणजे एकदम सॉफ्ट पुरण झालेलं आहे. आता आपली कणिक भिजली का पाहूया आपण आणि पोळ्या लाटायला घेऊया. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घेऊया. आता हे शिजताना मी घातलं नाही जायफळ किंवा वेलची पावडर, कारण ह्याचा अजिबात स्मेल येत नाही. शिजताना जर आपण घातलं तर वेलचीचा जो स्मेल आहे तो अजिबात पुरणाला लागत नाही, म्हणून पुरण पूर्ण पुरण झाल्यानंतर आपण वेलची पावडर आणि जायफळ किसून घ्यायचे. आणि हे पहा, इथं छान असं हे मिक्स करायचे. अगदी हाताच्या साह्याने तुम्ही केलं मिक्स तरी छान.
मी आता उलटण्याने एकसारखं करून घेते. हे पहा, आणि पुरणही आपलं तुम्हाला दिसत असेल किती छान पुरण झालेलं आहे. आणि पुरण आणखी एक टिप सांगते, ज्यावेळेस गरम असेल त्याच वेळेस तुम्ही करून घ्या. थंड जर पुरण झालं तर लवकर ते होत नाही आणि त्रास होतो, म्हणजे वेळ जास्ती जातो. म्हणून गरम गरम पुरण असेल, गरम गरम पुरण आपण जी डाळ आहे पुरणाची गरम गरम ती डाळ पूर्णपणे एखाद्या म्हणजे ज्या भांड्यामध्ये तुम्हाला करायचं आहे त्या भांड्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, थंड होऊन देऊ नका. इथं आपली कणिक छान भिजलेली आहे. हे पहा, मी तेल घेतलेलं आहे आणि हाताला तेल घेऊन ही कणिक आपण पुन्हा एकदा एकसारखी करून घेऊया. इथं दिसत असेल तुम्हाला अर्धा ते पाऊण तासासाठी आपण कणिक भिजवून घेतली, जी मळली होती ते अर्धा ते पाऊण तास आपण बाजूला ठेवली होती मळून आणि अशा प्रकारे आपली कणिक झालेली आहे. हे पहा, म्हणून मी मीडियम कणिक मळून ठेवली होती की नंतर ज्यावेळेस जेवढा वेळ आपली भिजते कणिक तेवढी पातळ होत जाते. तर हे पहा, अशा प्रकारे आपली कणिक झालेली आहे. मळतानाच पातळ मळू नका, मीडियम कणिक मळून ठेवा, झाकून ठेवा. एक अर्ध्या पाऊण तासाने कणिक आपोआपच पातळ होत जाते. हे पहा, मी तेल घेतलेलं आहे आणि तेलाच्या हाताने मी तुम्हाला दाखवते की आपली कणिक कशी छान, हे पहा कशी तार सुटते. अगदी मैद्याच्या कणकेची जशी तार सुटते तशीच गव्हाच्या कणकेचीही आपल्या तार सुटते. आणि अशा कणकेच्या ज्यावेळेस आपण पोळ्या करतो मऊ अगदी लुसलुशीत पोळ्या होतात, तोंडात टाकताच पोळी विरघळते आणि दुसरी गोष्ट पोळी अजिबात फुटत नाही. हे पहा, आता आपली कणिक तयार आहे. आता आपण पोळी लाटायला घेऊया. आपण इथे एक कणकेचा उंडा घेतलेला आहे आणि जेवढा कणकेचा उंडा तेवढाच आपल्याला पुरणाचा उंडा घ्यायचा आहे. हे पहा, हे पहा एकसारखे आपण उंडे करून घेतलेले आहेत कणकेचा आणि पुरणाचा. आता इथे आपल्याला ही जी कणिक आहे त्याचं हे पहा थोडंसं पीठ लावलेलं आहे मी कणकेला आणि त्याची अशी वाटी करून घ्यायची आहे. आपण जसं मोदकाची वाटी करतो तशी मोदकाप्रमाणेच ह्या कणकेची वाटी करून घ्यायची. फक्त खालच्या बाजूला जाड ठेवायची आणि साईडला आपल्याला पातळ करून घ्यायची ही वाटी. आता मी पुरण घालते आणि पुरणसुद्धा असं हे पसरून घ्यायचं आहे आणि आपल्याला मोदकाप्रमाणेच ह्याचा उंडा करायचा आहे. हे पहा, आपण जसं मोदक भरतो तशा मोदकाप्रमाणेच हे भरायचं आहे. एक्स्ट्रा जे पीठ झालं आहे ते आपण काढून घेऊया. हे पहा, आणि छान असा उंडा आता आपल्याला झाकून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावायचं आणि पीठ लावून हा एक सारखा करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, आता जे नवीन शिकतायत त्यांच्यासाठी ज्यावेळेस तुम्ही पोळी लाटणार त्यावेळेस तुम्हाला जसं पाहिजे तसं पीठ घ्या. पोळी चिकटते, म्हणजे असं वाटलं की आपली पोळपाटाला पोळी चिकटते, अशा वेळेला थोडासा पिठाचा वापर करा तुम्ही, काही हरकत नाही. किंवा प्लॅस्टिक पेपर खाली घ्या किंवा एखादा कपडा टाका आणि त्याच्यावरती पोळी लाटा. आणि हे पहा, अशी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची.
पाहत असाल तुम्ही, अगदी मी लाटणं अजिबात जोरात फिरवत नाही आहे, फक्त थोडंसं लाटणं वरच्यावर फिरवते मी आणि ही पोळी आपोआपच गोल फिरते. हे पहा, थोडंसं पीठ घेते मी, अगदी थोडंसं पीठ घेऊया खालीवर, जेणेकरून ही जी पोळी आहे ती पोळपाटाला चिकटायला नाही पाहिजे. आणि फक्त आता आपल्याला काय करायचं आहे, पोळीचे काठ लाटून घ्यायचे. पोळी जी आहे ती फक्त आपल्याला काठामध्ये लाटायची आहे. मधल्या साईडला जाड ठेवायची पोळी आणि कडेला लाटून घ्यायची. हे पहा, काठ फक्त लाटायचे आहेत, छान असे काठ पातळ करायचे पोळीचे आपल्याला आणि मधल्या बाजूला पोळी जाडसर ठेवायची आहे. हे पहा, आणि अशा प्रकारे आपली पोळी लाटून झाली. जेवढं आपण साहित्य घेतलेलं आहे तेवढ्या साहित्यामध्ये दहा पोळ्या, दहा ते अकरा पोळ्या आरामशीर होतात. आता मी तवा तापत ठेवला होता, तवा छान आपला गरम झालेला आहे. एक पाच मिनिटासाठी तवा तापत ठेवला, थोडंसं खालच्या बाजूने तव्याला मी तेल लावलं आणि मग ही पोळी आपण भाजायला घेतली. हे पहा, आता पोळीला थोडेसे असे वरती फुगवटे आले, बबल्स आले थोडेसे वरती की आपण पोळी पलटून घेऊया. शिस्तीत असं उलटणं आपल्याला पोळीच्या खालच्या साईडला टाकायचं आहे आणि पोळी पलटून घ्यायची. आता वरून आपण तेल किंवा तूप तुम्हाला जसं आवडेल तसं घ्या. मी तेल घालते, हे पहा छान असं तेल घालते. आणि पोळी कधीही फास्ट गॅसवरती भाजायची मंडळी, पोळी मीडियम गॅस किंवा बारीक गॅसवरती भाजू नका. जर तसं केलं तुम्ही तर पोळी कडक येईल. त्याच्यामुळे पोळी फास्ट गॅसवरती, पुरणपोळी ही फास्ट गॅसवरतीच भाजायची आपल्याला. गॅस बारीक किंवा मंद करायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा नाही आहे किंवा मंद करायचा नाही. हे पहा, अशा प्रकारे आपण पोळी झालेली आहे आपली. एक दोन वेळा उलटी पालती करून घेऊया आपण तेल टाकून आणि छान अशी खरपूस भाजायची आपल्याला आणि पोळी काढून घ्यायची. एक जाळीचं भांडं घ्या, कसलंही घ्या, चाळण घ्या किंवा पुरणाची चाळण घ्या किंवा जे आपली फुलके भाजतो त्याची चाळण असेल तर त्याच्यावरती आपण ही पोळी काढून घेऊया. डायरेक्ट डब्यात नको ठेवायला, कारण तिला पाणी सुटतं. हे पहा, अशा प्रकारे मी पोळ्या ह्या जाळीवरती ठेवते आणि जाळी एका साईडला ठेवते. दुसरी एक पोळी मी तुम्हाला लाटून दाखवते. उंडा आपण भरून घेतलेला आहे, जेवढी कणिक तेवढीच आपण पुरणही घेतलेलं आहे. जर इथं नवशिके असतील आणि त्यांना वाटत असेल नवीन शिकणाऱ्यांना की आपली पोळी फुटेल तर थोडंसं पुरणाचं प्रमाण कमी घेतलं तरी चालतंय. इथं मी एकसारखं पुरण घेतलेलं आहे, जेवढा कणकेचा गोळा तेवढाच आपला पुरणाचाही गोळा मी घेतलेला आहे. आणि छान अशी पोळी मी तुम्हाला लाटून दाखवते. पीठ लावलेलं आहे थोडंसं खालीवर आणि पीठ लावून आपण ही पोळी चांगली छान अशी लाटून घेतोय. फक्त काठ छान लाटायचे आपल्याला, एकदम पातळ काठ लाटायचेत आणि मधल्या बाजूला पोळी थोडीशी जाडसर ठेवायची. एक वेळ आपल्याला पिठी लावायची मध्ये आधी, चिकटू नये पोळी पोळपाटाला म्हणून.
आणि हे पहा, आपण पोळी छान अशी लाटून घेतली, गोल गरगरीत पोळी लाटून झाली आपली. आणि अशा प्रकारे जर तुम्ही पुरणपोळ्या केल्यात, नवीन शिकणारे असू दे, अगदी नवीन शिकणाऱ्या महिला, अगदी बॅचलर मुलंही असतील ज्यांना वाटत असेल आपण पुरणपोळी करावी, तर त्या मुलांनीही ट्राय केलं किंवा नवीन शिकणाऱ्या महिलांनी, नवीन शिकणाऱ्या मुलींनी, नवविवाहितांनी, तर अजिबात पोळी बिघडणार नाही. अशा प्रकारे तुम्ही पोळी करून पहा. हे पहा, आता तव्यावरती पोळी घेऊया. खास आमची सातारची पद्धत आहे मंडळी अशा प्रकारे पोळ्या करायची. अगदी जास्ती करून चुलीवरती पुरण शिजवलं जातं, जर जास्ती पुरण असेल एक किलो दोन किलोचं, पण थोड्या प्रमाणात पुरण असेल तर गॅसवरती शिजवलं जातं. आणि हे पहा, अशा प्रकारे आता आपण ही पोळीही भाजून घेऊया. मी तुम्हाला दाखवते की पोळी किती टम्म आणि किती छान फुगलेली आहे. आपण अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही, पूर्णपणे गव्हाच्या पिठाची ही पोळी अगदी पौष्टिक अशी म्हणायला काहीच हरकत नाहीये. अजिबात मैदा वापरला नाही आपण. आणि मैदा न वापरता तुम्ही अशा प्रकारे पोळ्या आरामशीर करू शकता. हे पहा, तेल लावलेलं आहे मी आणि ही ही पोळी आपली इतकी छान टम्म फुगते. हे पहा, इतकी छान सुंदर पोळी झालेली आहे आपली. जेव्हा आपली पोळी तव्यावरती फुगते तेव्हाच आपल्याला कळतं की आपली पोळी कशा प्रकारे झाली असेल. हे पहा, अगदी मला पलटताही येत नाही एवढी ही पोळी फुगलेली आहे. छान सुंदर अशा आपल्या पोळ्या मऊसूद मऊ लुसलुशीत पोळ्या झालेल्या आहेत. हे पहा मंडळी, अगदी सातारा पद्धतीने झाल्या आहेत म्हणायला काहीच हरकत नाही आहे. आमच्याकडे अशा प्रकारे पोळ्या केल्या जातात, सुंदर अशा टम्म फुगणाऱ्या गव्हाच्या पोळ्या. जवळजवळ आपल्या आता पोळ्या झालेल्या आहेत. हे पहा, दोन पुरणपोळ्या मी तुम्हाला करून दाखवल्या आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही जर पुरणपोळीचा स्वयंपाक केलात, आता होळी आलेली आहे आणि होळीसाठी जर अशा प्रकारे स्वयंपाक केलात तर मला सांगा तुमच्या पोळ्या कशा झाल्या, कमेंट्समध्ये सांगा. आणि अशा प्रकारे पुरणपोळीचा स्वयंपाक करा, पुरणपोळी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनेल सबस्क्राईब करा. हे पहा, मी दाखवते तुम्हाला पोळी कशा प्रकारे आपली पोळी किती प्रमाणात मऊ झालेली आहे आणि पोळी झाली पण कशी. हे पहा, आता मी एक पोळी तुम्हाला घेऊन दाखवते. हे पहा, खूप छान अशी मऊसूद पोळी आपली झालेली आहे. अकरा पोळ्या आपल्या झालेल्या आहेत एवढ्या प्रमा एवढ्या जे आपण प्रमाण घेतलं त्याच्यामध्ये. हे पहा, किती मऊसूद एकदम छान अशी पोळी झालेली आहे आपली. ही पोळी उघडून दाखवते मी तुम्हाला. हे पहा, उघडून दाखवते. छान आतमध्ये अगदी काठापर्यंत आपलं पुरण आलेलं आहे आणि वरचा पापुद्राही किती पातळ झालेला आहे तुम्हाला दिसतच असेल. आणि अशा प्रकारे पुरणपोळी करून पहा मंडळी, खरंच खूप छान सुंदर पोळी होते. इथं फक्त नवीन शिकणाऱ्यांना स्वयंपाक यावा आणि छान असा हा बघून तुम्ही स्वयंपाक शिकावा एवढाच उद्देश आहे आपला. हे पहा, छान अशी पोळी आपली दिसतच असेल तुम्हाला. आणि अशा प्रकारे करून पहा मंडळी, खाऊन पहा. होळी पौर्णिमेला मला वाटतं याचा स्वाद तुम्ही घ्यावा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन पदार्थासह. धन्यवाद मंडळी.